नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आज मला या पोरांना, या माझ्या समोर असणाऱ्या या चिमुकल्या बारक्यांना, या तायांना, या भावांना याचं काय सांगायचंय? संविधान म्हणजे संविधान जपण्याचा, संविधानाचा जय जयकार करण्याचा हा कार्यक्रम करण्याचा, संविधान दिन कार्यक्रम करायचा, हे काय बाबासाहेबाच्या लेकरांनी ठेका घेतलाय का? फक्त तुमच्याच बापाचं रक्षण करतंय का संविधान? या देशातल्या प्रत्येकाचं रक्षण हे संविधान करताय. आणि जगदीश ओवाळ हा कडू बोलणारा पण खरं बोलणारा माणूस आज तुमच्या समोर उभा आहे. हा जगदीश ओवाळला तुमच्याकडून उद्या गोड बोलून जाऊन मला काय तुमची मतं नाही पाहिजे, तुमची आमदारकी नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी इथं आलेलो नाही तुमच्या टाळ्या वाजवून घ्यायला. मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की तुम्हाला फक्त रस्त्यावरच्या लढाया करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाहीये, तर या बापाने सांगितलं तुम्हाला मोक्याच्या जागा मारता आल्या पाहिजेत आणि तर तुम्हाला संविधानाचा अधिकार आहे. इथं संविधान जगण्यासाठी, वाचवण्यासाठी मोर्चे तुम्ही काढणार, रस्त्यावरती तुम्ही लढणार, केसेस तुमच्यावर होणार आणि या संविधानाचे खरे लाभार्थी कोण आहेत याचं तुम्हाला आकलन झालं पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.